राम राम मंडळी, आताच काही शेतकऱ्याचे फोन आले की आमच्या खात्यावर पीक विम्याचे पैसे यायला लागलेत. मग ते पीक विम्याचे ह्या वर्षीचे आहेत, गेल्या वर्षी आहेत का, अशा पद्धतीची विचारपूस झाली होती. मध्यंतरी कृषी मंत्र्यांनी घोषणा केली होती की एकतीस तारखेच्या आधी पीक विमा देईन. एकतीस उलटून आता बरेच दिवस झालेत, त्यानंतर देखील काय पीक विमा खात्यावर आलेला नाही. मात्र त्यातली बऱ्याच बरी गोष्ट अशी होती की खरीप हंगामाचा जो अग्रिम आहे तो online P M F B Y वेबसाईटवर दिसत होता. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही ते पाहिलं असेल. आज जे पैसे पडालेत असं शेतकरी सांगायला त्यांचे काही स्क्रीनशॉट प्राप्त झाले आहेत. त्याच्यामध्ये काही रकमा ह्या रब्बी दोन हजार तेवीसच्या असल्याचं निदर्शनास येत आहे, तर काही रकमा या खरीप दोन हजार चोवीसच्या आहेत. मात्र मोठ्या स्वरूपात जो पीक विमा आल्यानंतर सर्व शेतकऱ्यांना जो वन टाईम मेसेज होतो तशा स्वरूपाचा मेसेज आलेला नाही. आम्ही याबद्दल काही अधिकाऱ्यांना विचारलं असता ते म्हणले की पीक विम्याचं वाटप उद्या मंगळवारपासून मोठ्या प्रमाणात होण्याची शक्यता आहे. मात्र याची खात्री कुणी दिलेली नाही. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना पीक विमा आलेला आहे त्यांनी P M F B Y वेबसाईटवर चेक करून बघायचं की तो रब्बी आहे का खरीप आहे, कारण ते त्याच्यावर दिसते आणि त्या पद्धतीने अमाऊंट आलेली आहे का नाही. यापुढं ज्यावेळेस उद्या आता आपण वाट बघू की उद्या परवा आता पीक विमा हा येतो का, जर आला नाही तर त्या पद्धतीचा आपण पाठपुरावा करू. धन्यवाद.